Art science and commerce college Ramanandnagar या महाविद्यालयाच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय या नामकरण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आणि ज्यांच्या हस्ते हा नामकरण सोहळा होतोय ते देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, आमच्या रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक मोहनशेठ दादा, या विभागाचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम, आमच्या संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी साहेब, व्हाईस चेअरमन भगीरथ शिंदे साहेब, डॉक्टर शिवाजीराव कदम, खासदार vishalpatil, त्याचबरोबर स्टेजवरील सर्व उपस्थित नावं घेणं गरजेचं आहे, त्याचबरोबर रामशेठ ठाकूर साहेब, उपस्थित सर्व या कॉलेजच्या प्राचार्य, आज खरोखरच ज्या दिवसाची आपण वाट पाहत होतो तो दिवस आज उजेडलेला आहे. आणि गेल्या 3-4 वर्षापूर्वी साहेबांचं नाव या महाविद्यालयाला द्यायचं असं ठरलं, तारीख झाली, तारीख निश्चित झाली, पवार साहेबांनी यायचं कबूल केलं, परंतु त्यावेळी महापुराचा धोका या भागामध्ये निर्माण झाला आणि ब्रह्मणामध्ये एक दुर्घटना घडली आणि त्यावेळी 16-17 लोक या दुर्घटनेमध्ये पुराच्या ह्याच्यामध्ये मृत्यू पावली. त्यामुळे आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की अशा ह्याच्यात कार्यक्रम घेणं उचित नाही, म्हणून तो कार्यक्रम आपण पुढे ढकलला आणि आज त्या कार्यक्रमाचा योग आपल्याला पवार साहेबांच्या हस्ते आलेला आहे. आज साहेबांचं नाव या कॉलेजला देत असताना आम्हा सर्व मंडळींना अतिशय आनंद होतोय की अण्णांनी हे कॉलेज ग्रामीण भागातील पहिलं कॉलेज आहे, ज्या ठिकाणी पोस्ट ऑफिससुद्धा नव्हतं, या ठिकाणी शिक्षणाची मुहूर्तमेढ रवली गेली आणि ती मुहूर्तमेढ रवत असताना सुरुवातीला स्वरा महाविद्यालयाच्या माध्यमातून इथं शिक्षण व्यवस्था चालू झाली आणि त्यानंतरच्या काळामध्ये 15 जून 1968 साली या महाविद्यालयाची स्थापना झाली आणि या महाविद्यालयाचं कामकाज चालू झालं. या परिसरामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांनी काम केलं, प्रति सरकारची चळवळ राबवली. त्याचबरोबर सोनेरा खोऱ्यामध्ये ज्यांना आपण महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणतो, आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी या कॉलेजचं पुन्हा उद्घाटन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या किर्लोस्करवाडीच्या परिसरामध्ये किर्लोस्कर कारखाना उभा राहिला, लोकांच्या हाताला काम मिळालं, पण काम देत असताना अण्णा त्या कारखान्यामध्ये नोकरीला होते आणि अण्णांच्या मनामध्ये आलं की या ठिकाणी एक भव्य मोठा असा कारखाना उभा राहतोय किर्लोस्करचा, त्याचबरोबर या समाजातील, या तळागाळातील कामगारांना, मजुरांना, गरीब जनतेला शिक्षणाची गरज आहे आणि त्यासाठी अण्णांनी पुन्हा ह्या महाविद्यालयाचं नियोजन केलं आणि असंख्य हात या महाविद्यालयाला मदत करण्यासाठी उभा राहिले आणि यातून एक कॉलेज उभा राहिलं. आज आपण साहेबांचं नाव या कॉलेजला दिलेलं आहे आणि ते देत असताना साहेबांनी सुद्धा सोनहिऱ्या खोऱ्यामध्ये जन्म घेतला. सोनहिऱ्याचा दुसरा हिरा म्हणून साहेबांच्याकडे पाहिलं जातं आणि सांगली जिल्ह्याचा एक आदर्श नेतृत्व म्हणून पतंगराव कदम साहेबांच्याकडे पाहिलं गेलं आणि सामाजिक बांधिलकी समजून साहेबांनी सुद्धा शिक्षण संस्थेमध्ये काम केलं. अण्णांच्या या कमवा आणि शिका योजनेमध्ये साहेबांनी भाग घेतला, शिक्षण घेतलं आणि तोच विचाराचा, अण्णांच्या विचाराचा वारसा साहेबांनी जपला आणि भारती विद्यापीठाच्या माध्यमातून पुन्हा एकदा शिक्षणामध्ये क्रांती करण्याचा प्रयत्न साहेबांनी केलेला आहे. आज पलूस तालुका असेल, कडेगाव तालुका असेल, इथं शेकडो विद्यार्थी तुम्हाला इंजिनियर झालेले दिसतील, डॉक्टर झालेले दिसतील. म्हणजे शिक्षणाचे दालनं रयत बरोबर भारती विद्यापीठाने सुद्धा साहेबांच्या माध्यमातून उभारली. आज साहेबांनी शिक्षण संस्थेच्या बरोबर माध्यमातून काम केलं, ताकारी योजना राबवली आणि शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर नुसतं शेतीला पाणी देऊन चालणार नाही तर उद्योग उभा राहिले पाहिजेत अशा पद्धतीचं धोरण साहेबांनी घेतलं आणि सोनहिरा साखर कारखान्याची स्थापना केली आणि पुन्हा एकदा शेतीला चालना देण्याचं काम साहेबांनी केलं. आज खरोखरच बोलण्यासारखं फार आहे, परंतु संयोजकांनी मला 2च मिनिटं बोलण्याची वेळ दिलेली आहे, तर मी पवार साहेबांना सांगू इच्छितो की आपल्यासारखं नेतृत्व रयत शिक्षण संस्थेला लाभलं, दूरदृष्टीपणाचा नेता आपल्यामुळं रयत शिक्षण संस्थेला लाभला आणि रयत शिक्षण संस्था आपल्या खंबीर नेतृत्वाखाली भक्कम उभा राहिली आणि त्यांना साथ देण्यासाठी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांसारखा एक साथीदार आपल्याला रयतमध्ये मिळालेला आपल्याला दिसून येतं. आज साहेब नसल्यामुळं दुःख होतंय, परंतु त्याची पोकळी मोहन शेठ दादा असतील, आमदार विश्वजित कदम असतील, डॉक्टर शिवाजीराव कदम असतील यांनी निश्चितपणे भरून काढलेले आहे आणि रयतच्या माध्यमातून पुन्हा एकदा जोमानं काम करण्याचं ठरवून आमदार डॉक्टर vishwajeetkadam यांनी पुन्हा रयतच्या माध्यमातून ही संस्था उभारी राहिली पाहिजे अशा पद्धतीचं धोरण घेतलेलं आहे. आणि बाळासाहेब, आपण या महाविद्यालयाचे चेअरमन आहात. निश्चितपणे कराडचं HM college आहे, त्या कॉलेजप्रमाणे हे ग्रामीण भागातील कॉलेज करण्याची जबाबदारी तुमच्यावर सर्व कदम कुटुंबावरती आलेली आहे. त्याबरोबर साहेबांचे स्नेही रामशेठ ठाकूर साहेब आहेत, त्यांचंही सुद्धा आपलं लक्ष या कॉलेजवरती असणार आहेत. इथं ॲडव्होकेट पवार साहेब आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला मदत केली पाहिजे आणि सर्वांच्या मदतीमुळं निश्चितपणे ह्या कॉलेजचा एक वेगळा दर्जा निर्माण होईल. आणि ज्यावेळी शिवाजीराव कदम सर हे कमिटीवर होते, लोक कुठली ती कमिटी आपली UGC कमिटीवर होते, त्यावेळी सरांनी इथं 80 लाख रुपये देऊन हॉस्टेल बांधलेलं आहे. म्हणजे प्रत्येक कदम कुटुंबातल्या व्यक्तीनं या कॉलेजला योगदान दिलेलं आहे आणि ते देत असताना साहेबांचं सुद्धा या भागावरती लक्ष होतं आणि चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे, दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, अशा पद्धतीचं धोरण साहेबांनी घेतलेलं आहे. फार काय न बोलता साहेब आपण आलात, साहेबांच्या नावाचं नामकरण सोहळा आपण डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय केला, त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या पलूस तालुक्याच्या जनतेच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमांची विशेष उंची अशी की महेंद्र अप्पांनी आताच मनोगत आपलं व्यक्त केलं. ते या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत, जे सध्या रयतचे उपाध्यक्ष म्हणून काम करतात. यानंतर मी आदरणीय